नमस्कार, माझे नाव श्रुतेश दीपक पाटील. मी आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयीचे माझे विचार आपणासमोर व्यक्त करणार आहे. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. आपल्या सर्वांचे लाडके कर्मवीर अण्णा. गंगा मातेने या सुपुत्राला जन्म दिला 22 सप्टेंबर 1887 रोजी. त्यांचा जन्म कुंभोज येथे झाला. आईचे नाव गंगूबाई तर वडिलांचे नाव पायगोंडा पाटील होते. त्यांचा जन्म जैन कुटुंबात झाला. आंब्याला मोहोर आला, कोकिळेला कंठ फुटला. आंब्याला मोहोर आला, कोकिळेला कंठ फुटला. दशदिशांनी थाट केला, चहूकडे घमघमाट सुटला. अशा पवित्र वातावरणात त्यांचा जन्म झाला. बालपणी वारणा नदीत पोहणे हा त्यांचा आवडता छंद होता. ते लहानपणी लाल मातीत कुस्ती करायचे. गावाजवळच्या बाहुबली डोंगरावर फिरायचे. लहानपणापासून ते बंडखोर स्वभावाचे होते. ते अस्पृश्य मुलांच्या सोबत खेळायचे. अस्पृश्यांना आडाचे पाणी मिळावे म्हणून त्यांनी आडाचे रहाट मोडून टाकले होते. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो घेणारा गुरगुरलाच पाहिजे, याप्रमाणे त्यांचे कार्य होते. एकदा कर्मवीर सुट्टीत ऐतवडेला आले होते. त्यावेळी ऐतवडे गावात कर्मवीरांचे आईवडील राहत होते. थोडासा रिकामा वेळ त्यांच्याकडे असल्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटील शाळेकडे गेले. पावसाळा होता. हवेत गारवा होता. वर्गात सर्व मुले शिकत होते. एक मुलगा मात्र वर्गाच्या बाहेर बसला होता. तो कुडकुडत होता, कारण पावसामुळे त्याला थंडी वाजत होती. इतर जातीचा असल्यामुळे त्याला बाहेर बसवले होते. कर्मवीरांनी त्या मुलाला घरी नेले, जेवू घातले आणि त्याला कोल्हापूरमधील मिस क्लार्क हॉस्टेलला दाखल केले. कर्मवीर अण्णा समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक होते. त्यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. गरीब मुलांसाठी कमवा व शिका ही योजना सुरू केली. कर्मवीर होते ग्रेट, आपल्याला मिळालेली भेट. कर्मवीरांनी साताऱ्यात गरीब मुलांसाठी वसतिगृह सुरू केले. एकदा तर त्यांच्या पत्नीला या सामाजिक कार्यासाठी मंगळसूत्र वा दागिने विकावे लागले. जनतेने भाऊराव पाटलांना कर्मवीर ही पदवी देऊन त्यांचा गौरव केला. भारत सरकारने पद्मभूषण हा पुरस्कार देऊन गौरव केला. 1949.
1959मध्ये डी.लिट ही पदवी देऊन पुणे विद्यापीठाने त्यांचा सन्मान केला. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हे रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य. त्यांचे ज्ञानरूपी कार्य वडाच्या फांद्यांप्रमाणे बहरत आहे. अशा आपल्या लाडक्या कर्मवीरांचे कार्य प्रेरणादायी आहे. एकदा कर्मवीर अण्णांना पैशाची गरज होती. त्यावेळी एक सावकार आला आणि म्हणाला, माझ्याकडे 1 लाख रुपये आहेत. कर्मवीर अण्णा खुश झाले. त्यांनी संधी दिली, पण सावकार म्हणाला, हे बोर्डवरचे नाव बदला आणि माझ्या नावाने करा. कर्मवीर अण्णा चिडले. ते लालबुंद झाले आणि ओरडून म्हणाले, एक वेळ माझ्या बापाचं नाव बदलेन, पण या बोर्डवरचे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कधीच बदलणार नाही. समस्यांच्या समोर डोंगर उभा असताना त्यांनी कधीही जिद्द सोडली नाही. अशा आपल्या लाडक्या कर्मवीर भाऊराव पाटलांचे 9 मे 1959 रोजी निधन झाले. जरी त्यांचे निधन झाले असले तरी ते ज्ञानरूपाने आपल्यातच आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय कर्म.